राज्यात एकीकडे मराठा आंदोलनाचा प्रश्न जो आहे तो चिघळलेला पाहायला मिळतोय. जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले होते आणि त्यानंतर आता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुद्धा तितकाच पेटल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात ठिकठिकाणी विविध ओबीसी नेते जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत. पुण्यात सुद्धा मंगेश ससाणे जे आहेत ते उपोषणाला बसलेत. आज त्यांच्या उपोषणाचा तब्बल 5वा दिवस आहे. मात्र या 5 दिवसांमध्ये कुणीही त्यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी आलेलं नाहीये. सरकारतर्फे कुणी आलेलं नाही, प्रशासकीय अधिकारी कुणी आलेले नाहीये. त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांची परिस्थिती खरं तर आज खूप खालावलेली आहे, मात्र थोडंसं बातचीत करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सर, तुम्ही उपोषणाला बसलेले आहात, काय नेमकी मागणी करताय आणि आज 5वा दिवस आहे, तब्येत तुमची खालावतीये, काय मागणी आहे तुमची आता?
आमची एकच मागणी आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का लावणारा किंवा ओबीसी आरक्षण संपवणारा हा सगळे सोयरेचा जो अधिसूचना आहे, तर ती अधिसूचनाच रद्द करण्यात यावी. त्याचा अध्यादेश किंवा त्याचा GRमध्ये जर रूपांतर केला तर 1 ते 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये SC, ST, OBCचं आरक्षण संपुष्टात येणार आहे. दाखल्यांचा सुळसुळाट होईल. महत्त्वाच्या कायद्यांमध्ये सगळे सोयरे, गणगोत, सोयरीक असले ढोबळमानाचे शब्द टाकून तुम्ही घटनेचा अपमान करताय. आज राज्य सरकारवर अशी वेळ आली की राज्य सरकारचे कायदे आणि ते कायद्यातले शब्द जरांगेसारख्या व्यक्तीचं ऐकून टाकले जातात. ते ही महाराष्ट्रासाठी खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळं जर हा सगळे सोयरेचा अध्यादेश आला तर राज्य सरकारला ओबीसींचा उद्रेक पाहायला मिळेल.
नक्कीच सगळे सोयरे हे जो अध्यादेश निघाला होता किंवा यावरती मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन चालू आहे त्याच्याच विरोधामध्ये हे सगळे ओबीसी नेते जे आहेत ते आता एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. आणखीन काही आंदोलक सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. काय सांगाल, आंदोलन चालू आहे खूप दिवसांपासून, जवळपास आज 5वा दिवस आहे, कुणीही दखल घेतलेली नाहीये, मागण्याही तुमच्या स्पष्ट आहेत, मात्र तिकडे मनोज जरांगे पाटील सुद्धा याच मागण्या लावून धरलेल्या आहेत, तुम्ही विरोधात बोलताय, काय होईल नेमकं वाटतंय?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी ह्या सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करतो की मागे आजपर्यंत 58 मोर्चे निघाले, त्यावेळेस आमच्या OBC समाजाने ह्या सर्व आंदोलनातील मोर्चातील लोकांना खाण्यापिण्यापासून ते झोपण्यासाठी सुद्धा जागा, सर्व प्रकारचं सहकार्य आम्ही केलं. त्यांच्या आरक्षणाला आमचा आजही विरोध नाही. त्यांना 10% आरक्षण जे सरकारने जाहीर केलं पण ते त्यांनी नाकारलं. ह्याच्यामधून एकच गोष्ट स्पष्ट होते की त्यांना ते आरक्षण फक्त आमचं राजकीय आरक्षण त्यांच्या पोटामध्ये खूप दुखतं आहे. आमच्या राजकीय आरक्षणावरती घाला घालण्यासाठीच हे आज जरांगे नावाचं भूत उभं करण्यात आलेलं आहे आणि त्या भूताला इतका प्रचंड मान्यता या सरकारने दिली की त्याच्यासाठी हेलिकॉप्टर काय, विमानं काय, पार सरकारी अधिकारी, कोर्टाचे न्यायाधीश काय, सगळेजण तिथं त्याच्या पाया पडतायत. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे आज आपण आपल्या स्वतः भारताला प्रगतीकडे जाणारा देश म्हणतो, मग हे प्रगतीकडे चाललेत का अधोगतीकडे चाललेत असा मला प्रश्न पडतोय. दुसरी गोष्ट, आता त्यांनी परवा दिवशी आमच्या जखमीवर मीठ चोळायचा प्रयत्न केलेला आहे. संघर्ष योद्धा नावाचा चित्रपट काढला, त्या चित्रपटामध्ये भुजबळ साहेबांच्याबद्दल जे चित्रीकरण करण्यात आले, जी वाक्यरचना करण्यात आली, त्याच्यावरती सरकारने ताबडतोब बंदी घालावी, अन्यथा आम्ही आमच्या OBC समाजातर्फे थिएटरमध्ये जाऊन आम्ही तो चित्रपट बंद पाडू.
छगन भुजबळ या सगळ्यामध्ये सक्रिय आहेत, ओबीसी नेते म्हणून ते प्रसिद्ध आहेत. त्यांच्याशी तुमचं काही बोलणं झालंय का? ते स्वतः भेट वगैरे देणार आहेत किंवा पंकजा मुंडे वगैरे येणार आहेत का इकडे?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही आमच्या मागण्यांसाठी उपोषणाला बसलेलो आहोत. आता ह्या नेत्यांनी म्हणजे सर्वच पक्षाचे, भुजबळ साहेब तर आमचेच आहेत, त्याच्याबद्दल काही वादच नाही. भुजबळ साहेब आमच्याशी रोज संपर्कामध्ये आहेत, फोनवरनं आम्हाला सर्व काही सूचना देत असतात. पण बाकीचे नेते हे त्यांना त्यांच्या राज्यसभेच्या मंत्रिपदासाठी तिथं भांडतात एकमेकाशी, ते करायला त्यांना वेळ आहे. पण आज जो तुमचा मतदार आहे OBC वर्ग, की जो 60% आहे, ज्याच्या जीवावर तुम्ही आज मंत्री होताय, त्यांना त्यांच्याकडे बघायला वेळ नाही.
आता या सगळ्यामध्ये पुढची तुमची भूमिका काय असणार आहे? जर कोणी इकडे फिरकलं नाही, दखल घेतली नाही आंदोलनाची, तर किती दिवस अजून आंदोलन असंच चालू ठेवणार?
नाही, आंदोलन मग आम्ही पुढे कंटिन्यू चालू ठेवणार. जोपर्यंत सरकार दखल घेत नाही आणि त्यावरती काही तोडगा काढत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील.
आंदोलन करायचं मागं कारण काय आहे, जो अशिक्षित माणूस मनोज जरांगे हा माणसं गोळा करून हे करतो आणि त्याला गव्हर्मेंट भेटते आणि भेटते काही बोलत ते बोलून ते पुरवतेच्या असं कुठं असतं का? आम्ही एक एक गेल्या 15 वर्षापूर्वी महाराष्ट्रातून यांचे खासदार किती, आमदार किती, नगरसेवक किती, मंत्री किती, यांच्या दूध गिरण्या किती, दूध साखर कारखाने किती, सर्व A to Z गव्हर्मेंटला दिलेले आहे. 4101 पानाचं दिलेलं आहे. मराठा समाजाचं काय काय नाही या भारतात, महाराष्ट्रात ते सर्व गोळा करून दिले. त्याच्यानंतर मग त्यांना शंका आल्यानंतर मग त्यांनी पुढं ना समिती गोळा मराठा ओबीसी समिती स्थापन केला, समिती स्थापन केली. त्या समितीचे अध्यक्ष नारायण राणे होते. नारायण राणे बी ज्यावेळेस पुण्यात आले त्या महाराष्ट्रातून, तेव्हा त्यांना बी आम्ही इतकी निवेदन दिली की जवळजवळ इथून पुण्यातून आम्ही 2101 निवेदन दिले त्या टायमाला नारायण राणेंना सुद्धा, ज्यावेळेस ते मंत्री समितीचे अध्यक्ष होते, त्याच्यावर बी काय झालं नाही. त्यानंतर आत्ता मध्ये आज OBCचे आंदोलन झाले तेव्हा GR काढला होता OBCचा, तेव्हा त्या टायमालासुद्धा आम्ही आत्ता सगळे सोयऱ्याच्याबद्दल काय मत आहे असं विचारलं तर OBCचे जवळजवळ 10 लाख निवेदन गेलेलं आहे. त्याचा विचारच करत नाही. 10 लाख महत्त्वाचे, ते पहिले दिलेलं आम्ही ते महत्त्वाचं का? हे काल जरांगे म्हणला सगळे सोयरे करा लगेच ही 3 मंत्री तिथं गेले तर हा म्हणले, म्हणजे हे जे तुम्ही 10 लाख निवेदन मागितले त्याच्याबद्दल का बोलत नाही, ते का झाकून ठेवलं बाजूला आणि दुसरंच पुढं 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 चाललं.
या आंदोलनाला महिलांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे काही महिलांशी सुद्धा बातचीत करणार आहोत. ताई, तुम्ही आंदोलनाला बसलेले आहात, तिकडे मनोज जरांगे पाटील सुद्धा आक्रमक झालेत, इकडे ओबीसी नेते सगळे आक्रमक झालेले आहेत. मागणी मान्य होईल असं वाटतंय का आणि किती लावून धरणार आहात ही मागणी? आता
मागणी आम्ही लावून धरू असा प्रश्न नाही, आम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे. जरांगे पाटील बसलेत म्हणून आम्ही बसलो हा विषयच नाही आहे. हे आमच्या हक्कासाठी आहे. हे OBC VJNT आमच्या सगळ्यांच्या हक्कासाठी चाललेलं आहे. तो जरांगे कोण कुठला काय आम्हाला काय घेणं देणं आहे. आम्हाला ज्या मंत्र्यांनी दिलेले आदेश आहे सगळे सोयरे हा आम्हाला नको आहे. त्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करतो आहोत. त्याची आज आम्ही होळी केलेली आहे आणि त्याचा आम्ही आक्षेप घेतो त्या गोष्टींचा आणि म्हणून आम्ही इथे बसलेलो आहोत.
आता जर ही मागणी मान्य नाही झाली तर आणखीन किती मोठ्या स्वरूपात आंदोलन पाहायला मिळेल?
आत्ता फक्त इथे मर्यादेत दिसतो आहोत, पण या जर मागणीचा विचार केला नाही आणि सरकारने याच्यापुढे काही जर पावलं घेतली नाही, आज फक्त होळी केली, उद्या काय करू, किती आक्रमक होऊ हे आम्ही सुद्धा सांगू शकत नाही. आम्ही अगदी रस्त्यावर उतरण्याची सुद्धा आमची पूर्ण ताकदीनिशी तयारी आहे, याची सरकार दरबारी नोंद घ्यावी.
मनोज जरांगे पाटील यांच्या एका शब्दावरती संपूर्ण मराठा समाज एकवटला आणि इतकं मोठं आंदोलन उभं राहिलं. ओबीसी समाजामध्ये थोडंसं कुठेतरी गटबाजी वगैरे आहे, त्याचा फटका बसला आंदोलनाला असं वाटतं का?
नाही, गटबाजी नाही, ओबीसी सगळे एकच आहे. OBC समाज हा एकत्र आहे आणि OBC त्या ह्या जो आहे त्याच ह्याला तुम्ही धक्का देत असेल तर आम्ही म्हणून आम्ही हा उपोषण सुरू केलं आहे ना. आणि हे उपोषणाचं जरांगेला जेवढा अभ्यास नाही आहे तेवढा हा योगेश ससाने यांना आहे. ते वकील आहेत, त्यांना सगळं गोष्टीची माहिती आहे, त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास केला आहे म्हणूनच त्यांना माहिती गोष्ट पडली की ही गोष्ट आपल्या OBC समाजाला घातक आहे, म्हणून ते बसलेले आहेत इथं. आणि आज हा यंग पोरगा, एवढा तरुण पोरगा इथं 5 दिवस झालं उपाशी बसलाय, पाणी पित नाही, खात नाही, त्याची तब्येत खालवली तरी सरकारचा कोणी येत नाही काय, किंवा कमिशनर ऑफिसमधलं बी कोणी येत नाही. ह्या गोष्टीची आम्हाला खंत वाटते.
नक्कीच, खरं तर हे जे आंदोलन आहे ते पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या एक्झॅक्ट मागच्याच बाजूला चालू आहे, मात्र तिथून सुद्धा कुणीही दखल घेण्यासाठी आलेलं नाहीये. ताई, काय सांगाल, इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन आता उभारलेलं आहे, खूप मोठी लढाई आहे अजूनही. खरं सांगायला गेलं तर जसे मराठा नेते अनेक मंत्रिमंडळात आहेत, आपल्या म्हणजे नेते आहेत, प्रॉपर निवडून गेलेले आहेत, तसेच ओबीसी नेते सुद्धा आहेत, मात्र या सगळ्या आंदोलनात तितकेसे पाहायला मिळत नाहीत असं वाटतं का तुम्हाला?
खरं तर आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये 32 हे मराठा समाजाचे खासदार आहेत, 6 हे कुणबी आहेत आणि 26 हे मराठा समाजाचे आहे. इथेच आपल्याला लक्षात येत आहे की कोणाकडे सत्ता आहे. मराठा समाज हा प्रत्येक दूध संघ असो, बँका असो, सगळ्याच ठिकाणी हा समाज आहे. मग हा एवढा पुढारलेला समाज असून तुम्ही तो मागास आहे असं कसं काय म्हणता? कोर्टाचं 650 पेजेसचं जजमेंट आहे यावर की तो मागासलेला समाज नाही आहे. आज कोणत्याच क्षेत्रात तो मागासलेला नाही आहे. आमच्या भटक्या विमुक्त जातींना जायला पण स्मशानभूमी नाही आहे, आमच्या लोकांना राहायला घरं नाही आहेत, याचा विचार सरकार करत नाही आहे. परंतु ज्यांच्याकडे पहिलाच आहे पण त्यांना अजून देण्याचा तो प्रयत्न चालू आहे, कारण की मुख्यमंत्री हा मराठा समाजाचा आहे. आमच्या 450 जाती आहेत, त्यामुळं त्या 450 जाती एकत्र यायला थोडा वेळ लागेल, पण जर त्या एकत्र आल्या तर ह्या सरकारचं काय होईल हा सरकारने विचार करावा.
आत्ताच तुम्ही लोकसभेचा मुद्दा उपस्थित केला. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आंदोलन जे होतं, आरक्षणाचा मुद्दा जो होता त्याचा फटका बऱ्यापैकी सत्ताधाऱ्यांना बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे याच कारणामुळे मागे राहिले कुठेतरी. विधानसभा येऊ घातलेल्या आहेत, विधानसभेमध्ये ओबीसी समाजाच्या मतांचा फटका बसू शकतो का जर हे आंदोलनाला तितकीशी दाद मिळाली नाही सरकारकडून?
हे पहा, कुठेही जरांगे फॅक्टर चाललेला नाही आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात जरांगे होता, मग उत्तर प्रदेशामध्ये काय जरांगे होता का? मग तिथे का फटका बसला? हे बीजेपीला फक्त महागाईमुळं फटका बसलेला आहे, बाकी याचं जरांगे फॅक्टर बिक्टर कुठेही चाललेला नाही आहे.
मग ओबीसी फॅक्टर चालेल का विधानसभेत?
नक्कीच चालेल, कारण आमचा OBC आता खरोखर खऱ्या अर्थाने जागृत झालेला आहे आणि यावेळेस आमचे आमदार हे 288 असणार, म्हणजे त्यापैकी आमचे 60% असणार म्हणजे असणार, कारण OBC पूर्ण जागा झालेला आहे.
खरं तर हे आंदोलन जे आहे 5 दिवसांपासून चालू आहे. आज सकाळी या ठिकाणी सगळे सोयरेचा आरक्षणाचा जो GR होता त्याची होळी सुद्धा करण्यात आली. खूप मोठ्या संख्येने दिवसभर या ठिकाणी आंदोलक येत आहेत, भेटी देत आहेत, ओबीसी नेते सगळे आता एकवटल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे खरं तर आत्ता जसं आपल्याला एका आंदोलकर्त्या ताईंनी सांगितलं की विधानसभेमध्ये ओबीसी फॅक्टर हा या सरकारला जड जाऊ शकतो असं त्या म्हणताना पाहायला मिळतात. ओबीसी नेत्यांची संख्या खूप मोठी आहे राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, त्यामुळे हे सगळे नेते एकत्र येऊन आता कुठेतरी ओबीसी समाजाचं आरक्षण बचाव हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा मिळणार का, की मग मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन त्यांनी जो मुद्दा लावून धरलाय तो मुद्दा लावून धरण्यात ते पुन्हा एकदा यशस्वी होणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. राजरत्न जोंधळेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.